नमस्कार, साप्ताहिक संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये आपणा सर्वांना नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सन दोन हजार एकोणीस हे निवडणुकांचं वर्ष आहे. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका याच वर्षात होत आहे. लोकसभेची निवडणूक जरी अगोदर होणार असली तरी आपल्या सर्वांचं लक्ष विधानसभा निवडणुकीवरती लागलेलं आहे. दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ करमाळा तालुका आणि माढा तालुक्यातील कुर्डवाडीसह छत्तीस गावांचा समावेश असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये निवडणुकांचा जो आलेख आहे तो आलेख आणखी खूप वेळानंतर किंवा काही कालावधीनंतर सुरू होणार असला तरी गेल्या वर्षभरापासून करमाळा तालुक्यातील विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू झालेलं चित्र आपणा सर्वांना जाणवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रश्मी बागल कोलते यांची उमेदवारी कुर्डवाडीच्या सभेमध्ये राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांनी जाहीर केलेले आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादीच्या बाजूनं गेल्या वर्षभरापासून या निवडणुकीच्या प्रचाराची धुरा वाहिली जात आहे किंवा त्या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहे. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार शिवसेनेचे नेते आमदार नारायण आबा पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे आणि आमदार पाटील हे आपल्या आजपर्यंत केलेल्या वेगवेगळ्या कार्याच्या माध्यमातून आणि मतदारांच्या सोबत राहून आपलं काम, आपले कार्यकर्ते, तालुक्यातील विकासात्मक दिशा या बाबी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असून त्यांचीही दोन हजार एकोणीसच्या दृष्टीने प्रचाराची वाटचाल सुरू झालेली आहे. तिसऱ्या बाजूला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे हे मागील निवडणुकीमध्ये स्वाभिमानी पक्षाकडून उभे होते आणि यावेळी ते निश्चित उभा राहणार आहेतच, पक्ष अद्याप ठरलेला नाही, पण प्रचाराच्या दृष्टीने त्यांनी करमाळ्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. गेल्या चार वर्षामध्ये सातत्यानं करमाळा तालुक्यातील कार्यकर्ते आणि गाव पातळीवरील असणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचा संपर्क आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मिळालेल्या सत्तेचा सर्वात मोठा वाटा करमाळा तालुक्यासाठी ते आवर्जून देत आहेत आणि या कामाच्या जोरावर कमलाई शुगर्स या असणाऱ्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि इतर कार्यकर्त्यांच्या समन्वयातून विधानसभा दोन हजार एकोणीसच्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू आहे. तालुक्यातील चौथा गट म्हणजे काँग्रेसचे नेते माजी आमदार जयवंतराव जगताप सध्या बाजार समितीच्या झालेल्या भांडणापासून अज्ञातवासात आहेत.
आणि त्यांना अद्यापही या प्रकरणी जामीन मिळालेला नसल्यामुळं ते जनमानसासमोर येऊ शकले नाहीत. त्यांना जामीन जेव्हा मिळेल तेव्हाच ते जनमानसासमोर येतील आणि त्यानंतर त्यांचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण सध्याच्या स्थितीमध्ये चार गटापैकी तीन गटाचे नेते विधानसभेच्या दृष्टीनं आपलं कार्य त्यांनी सुरू केल्याचं आपल्या सर्वांसमोर दाखवून दिलेलं आहे. या सर्व वाटचालीचा आढावा घेत असताना सन दोन हजार चौदाची निवडणूक नेमकी कशी झाली ही निवडणूक पाहणं आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार गरजेचं आहे. सन दोन हजार एकोणीस आणि सन दोन हजार चौदा या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजे एकूण मतदानावरती झालेला आहे. सन दोन हजार चौदाला जे मतदान होतं ते मतदान एकूण दोन लाख शहात्तर हजार दोनशे त्र्याहत्तर एवढं होतं, तर दोन हजार एकोणीससाठी हेच मतदान दोन लाख ब्याण्णव हजार एकशे त्र्याण्णव असं होणार आहे. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या निवडणुकीमध्ये सोळा हजार एकशे वीस मतदार वाढलेले आहेत. अर्थातच वाढलेले जे मतदार आहेत ते नेमकं काय करणार आहेत याचवरती या उमेदवारांचं भवितव्य ठरणार आहे. कारण सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार अवघा दोनशे सत्तावन्न मतांनी निवडून आलेला आहे. इतकं घासून झालेलं हे मतदान आहे आणि या पटीमध्ये हे सोळा हजार एकशे वीस मतदान जे आहे हे निश्चितच निर्णायक मतदान ठरणार आहे. एकंदरीत दोन हजार चौदाचा आढावा घेतला तर सन दोन हजार चौदामध्ये करमाळा तालुक्यामध्ये दोनशे बावीस मतदान केंद्र आणि माढा तालुक्यातील छत्तीस गावामध्ये ब्याण्णव मतदान केंद्र, एकूण तीनशे चौदा मतदान केंद्र होते. या तीनशे चौदा मतदान केंद्रावरती दोन लाख शहात्तर हजार दोनशे त्र्याहत्तर मतदानामध्ये एक लाख सत्तेचाळीस हजार आठशे पंधरा पुरुष, एक लाख अठ्ठावीस हजार चारशे बासष्ट महिला होत्या. गेल्या दोन हजार चौदामध्ये जे मतदान झालं ते मतदान पंधरा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी झालं आणि त्यावेळी या सर्व मतदानापैकी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट पैकी दोन लाख दोन हजार पाच म्हणजे बहात्तर पॉईंट पन्नास टक्के एवढं मतदान झालेलं आहे. आता यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी आणि कुणाला किती मतं मिळाली ही जर माहिती आपण समजून घेतली तर आपल्या असं लक्षात येईल, शिवसेनेचे उमेदवार नारायणआबा पाटील यांना साठ हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या रश्मी बागल यांना साठ हजार चारशे सतरा मतं मिळाली. दोनशे सत्तावन्न मताधिक्याने श्री पाटील हे विजयी झाले आहेत. त्यावेळी संजय मामा शिंदे यांना अठ्ठावन्न हजार तीनशे सत्याहत्तर मतं मिळाली, तर जयवंतराव जगताप यांना चौदा हजार तीनशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. या निवडणुकीमध्ये पोस्टाची जी मतं आहेत या पोस्टाच्या मताने फार मोठी कमाल केलेली आहे.
निवडणुकीच्या दृष्टीनं पंधराशे पासष्ट ही टपालानं मतं आलेली होती. यापैकी निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश हदगल यांनी सातशे सत्याहत्तर मते मंजूर केली, तर सातशे अठ्ठ्याऐंशी मते बाद ठरवली. ही मते बाद करताना त्यांनी टपालाने मते पाठवताना मुख्याध्यापकाच्या सही शिक्क्याने ही मते आल्यामुळे व मुख्याध्यापक राजपत्रित अधिकारी होत नाहीत, त्यामुळे सदरच्या मताची पाकिटे या मतमोजणी प्रक्रियेत फोडलीच नाही आणि ती मते आमची बाद झालेली आहेत असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बागल यांनी केलेला होता. आणि त्या दृष्टीनं या निवडणुकीनंतर न्यायालयामध्ये सुद्धा तो वाद चालू होता. या मतमोजणीचा आपण आढावा घेता टपालाची मतं जी मिळाली आहेत यामध्ये नारायण पाटील यांना दोनशे पंच्याहत्तर, रश्मी बागल यांना दोनशे अठ्ठावीस, संजय शिंदे यांना दोनशे एक्केचाळीस तर जगताप यांना अठ्ठावीस मतं मिळाली आहेत. या निवडणुकीचा जो आपण आढावा पाहिला यामध्ये असं लक्षात येतं की पहिल्या सोळा फेऱ्यापर्यंत रश्मी बागल या आघाडीवरती होत्या. सोळाव्या फेरी अखेर त्यांना करमाळा तालुक्यातून त्रेपन्न हजार एकशे दहा मतं मिळाली. नारायण पाटील यांना एकोणपन्नास हजार दोनशे पासष्ट मतं मिळाली. संजय मामा यांना वीस हजार सातशे चार मतं मिळाली, तर जगताप यांना तेरा हजार आठशे चोपन्न ही करमाळा तालुक्यातील मतं आहेत. त्या त्याच वेळेला पुढच्या ज्या फेऱ्या झाल्या त्या पुढच्या सोळाव्यापासून तेविसाव्या फेरीपर्यंत नारायण पाटील आणि संजय मामा शिंदे या दोघांमध्ये स्पर्धा वाढली आणि रश्मी बागल या पाठीमागं पडल्या, त्यामुळे त्यांना या निवडणुकीत पराभवाला सामोरे जावं लागले. माढा तालुक्यातील छत्तीस गावाच्या मतमोजणीमध्ये संजय मामा शिंदे यांना सदोतीस हजार चारशे बत्तीस, नारायण आबा पाटील यांना अकरा हजार एकशे चौतीस, रश्मी बागल यांना सात हजार एकोणऐंशी आणि जयवंतराव जगताप यांना अवघी चारशे पंच्याण्णव मतं पडलेली आहेत. करमाळा शहराची आपण आकडेवारी जर पाहिली तर करमाळा शहरामधून रश्मी बागल या पहिल्या क्रमांकानं मताच्या आघाडीवरती होत्या, त्यांना चार हजार पंचेचाळीस, नारायण आबा पाटील यांना एकोणीसशे एकोणीस, संजय मामा यांना सत्तावीसशे तीस तर जयवंतराव जगताप यांना सव्वीसशे बहात्तर मतं मिळाली आहेत. या उलट कुर्डवाडी या मतदारसंघाचा जर विचार करता एकोणीस मतदान केंद्रावरती प्रथम क्रमांकाला संजय मामा आणि दुसऱ्या क्रमांकाला नारायण आबा राहिल्यानं आणि तिसऱ्या क्रमांकावरती रश्मी बागल असल्यामुळं मतदान जे कमी झालं ती त्यांची तूट भरून काढता आली नाही आणि सुदैवानं त्याचा फायदा नारायण आबा पाटील यांना झाला व ते या निवडणुकीत विजयी झाले.
सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा विचार करताना सन दोन हजार एकोणीसची निवडणूक नेमकी कशी होणार हा सर्वांच्याच उत्सुकतेचा प्रश्न आहे.